नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय मराठी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, एक किंवा दोन शब्दात उत्तरे लिहा. खेड्याला दिलेली उपमा. उत्तर रानफुले. दोन, लेखकाने वर्णिलेले संगीताचे दुसरे वाद्य. उत्तर दळणाचे जाते. ब प्रश्न, खालील उतारा वाच व त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. विद्यार्थ्यांनी व्हिडिओ स्टॉप करून उतार्याचं वाचन करायचं आहे आणि त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एका शब्दात उत्तर लिहा. गाडी कोणत्या स्टेशनवर थांबली? उत्तर इगतपुरी. या उतार्यामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. दो दुसरा प्रश्न, आकृत्या पूर्ण करा. इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. एक, पासपोर्ट मिळवला, विजा मिळवला, नवीन कपडे टेलरने शिवून घेतले, काकाने दिलेले घड्याळ वापरायला काढले. तिसरा प्रश्न, पारपत्र या शब्दासाठी उतार्यात कोणता पर्यायी शब्द आला आहे? पासपोर्ट. क प्रश्न, हे केव्हा घडेल ते लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. दिव्य क्रांती, विज्ञानाचा प्रकाश येईल तेव्हा दिव्य क्रांती घडेल. दोन, दुबळेपणाचा शेवट, नवी चेतना अंतरी स्फुरेल तेव्हा दुबळेपणाचा शेवट होईल. दोन्ही प्रश्नांची उत्तरे लिहून दिलेली आहेत. यानंतर पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत. खालील विचार कोणाचे आहेत ते लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही. उत्तर महात्मा गांधी. भारतमाता म्हणजेच भारतातले सर्व लोक, जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक दोन अ, खालील तक्ता पूर्ण कर. शब्द सुराने सामान्य सामान्य रूप सूर, विभक्ती प्रत्यय ने. भावाला सामान्य रूप भाऊ, विभक्ती प्रत्यय ला. यानंतर ब प्रश्न आहे, खालील शब्दांचे लिंग लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. शब्द दिलेले आहेत भूमी आणि यंत्र. उत्तर लिहून दिलेले आहेत, व्यवस्थित पहा. क सुद्धा प्रश्न तोच आहे, खालील शब्दांचे लिंग लिहा. तिथे सुद्धा शब्द दिलेले आहेत उजेड आणि रणांगण. ड प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखून तिचा पर्याय चौकटीत लिहा. द्वितीया सलाते, पंचमी ऊन हून, सप्तमी त ई आ, षष्ठी ने ए शी. तर उत्तर पर्याय क्रमांक चार, षष्ठी ने ए शी. ई प्रश्न, खालील विशेष्य व विशेषणांच्या जोड्या लावा. अ गट, ब गट. कुरेबाज, तान, भरभरीत आवाज, किरटा, झांज. तिन्ही जोड्या लावून दिलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला मिळतील.